पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरामध्ये जिलेबीचे वाटप, सदस्य नोंदणी करून दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस आज मिरज येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध भागांमध्ये सामाजिक उपक्रम राबवत वाढदिवस साजरा केला. राष्ट्रवादी युवा नेते चंद्रकांतदादा मैगुरे यांच्या वतीने तसेच शहरातील पदाधिकारी यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये जिलेबीचे वाटप करण्यात आले. आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते महाराणा प्रताप चौक येथे केक कापून जिलेबीचे वाटप करण्यात आले. वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सदस्य नोंदणीही यावेळी करण्यात आली. विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जमीलभाई बागवान, हर्षल सावंत, शहराध्यक्ष किरण कांबळे, ईश्वर जनवाडे, सुलेमान मुजावर, विजय शिंदे, दिग्विजय सूर्यवंशी, बिरेंद्र थोरात, उत्कृष्ट खाडे उत्कर्ष खाडे, तालुक्यातील महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
झेंडा बंद झाला तर मी बोलतो.
एक मिनिट.
करू.
हा रोल.
आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विविध समाजोपयोगी कामे करण्याचा आणि त्या दृष्टिकोनातून हा वाढदिवस साजरा करण्याचा ठरवलेला आहे. त्यानुसार सर्व विभागाचे आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि सर्वांनी आज दोन दिवसापासून या कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. जवळजवळ एक सप्ताह दहा दिवसपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे. त्या निमित्तानं समाजात त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, महाआरोग्य शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. कालपासून त्याची सुरुवात झालेली आहे. काही आश्रम, वृद्धाश्रम इथं शिधा वाटपाचा, अन्नदानाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. सार्वजनिक काही ठिकाणी लोकांचं पोट गोड व्हावं म्हणून त्या ठिकाणी जिलेबी वाटपाचा कार्यक्रम, अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त केक सुद्धा त्या ठिकाणी कटिंगचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर संघटनात्मकदृष्ट्या आमच्या पक्षाच्या सभासद नोंदणीचाही कार्यक्रम या निमित्तानं घेत आहोत. त्याचबरोबर काही नवीन आमच्या पक्षाशी जोडले गेलेले आणि जबाबदारीनं काम करणारे काही कार्यकर्ते आमच्या पक्षात आहेत, त्यांना देखील जबाबदाऱ्या सोपवण्यासाठी त्यांनाही नियुक्ती देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा सर्व कार्यक्रम सप्ताहभर चालणार आहे. आता मी आताच पोहोचलो आपल्याकडनं, तर ग्रामीण भागातून आता वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेण्यात आलेला आहे. आज बेळंकी, खंडेराजुरी, ब्रह्मनाथ मंदिर या परिसरात देखील जवळजवळ पाचशे वृक्ष लावण्याचा कार्यक्रमाचा शुभारंभ आज झालेला आहे. तसंच अनेक ठिकाणी सरकारी जे जे प्रेमायसेस आहेत, सिव्हिल हॉस्पिटल असेल, काल सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते देखील वृक्षारोपणाचा कार्यक्रम झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व ठिकाणी वृक्षारोपणाचा भव्य दिव्य कार्यक्रम त्या निमित्तानं आपण करण्याचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी हे कार्यरत आहेत. अजितदादांना या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही, कारण अजितदादांनी सर्वसामान्य समाज सर्व आणि सर्व समाजातील सर्व घटक या सर्वांचा विचार करून ज्या पद्धतीनं राज्यकारभार चाललेला आहे त्यात अजितदादांचा फार मोठं सहकार्य आणि अजितदादांचा फार मोठा रोल आहे. आणि त्यामुळे आज अनेक वंचित घटक शासनाच्या फायद्यापासून वंचित होती, त्या सर्वांना आज शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळतोय आणि सर्व समाजांना, सर्व घटकांना चांगला न्याय देण्याचं काम अजितदादा करतायत. परमेश्वर त्यांना आरोग्यदायी दीर्घायुष्य देवो आणि सर्वसामान्यांची सेवा करण्याची यापेक्षा जास्त ताकद आणि संधी अजितदादांना देवो, अशाच या निमित्तानं आमच्या शुभेच्छा.